नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांनी मिरजेत साधला कार्यकर्त्यांशी संवाद. मिरज विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते झाले रिचार्ज. 60 दिवस मनापासून पक्षाचे काम करण्याचे तावडे यांचे कार्यकर्त्यांना आवाहन. केंद्रात व राज्यात भाजप व मित्रपक्षांनी अनेक समाजोपयोगी योजना यशस्वीपणे राबवल्या असून त्याचा लाभ तळागाळातील सर्वसामान्य जनतेला, महिलांना झाला आहे. भाजप कार्यकर्त्यांनी आपल्या परिसरातील अशा लाभार्थ्यांची भेट घेऊन त्यांना सदर योजनेचा लाभ वेळच्या वेळी मिळतो ना, काही अडचणी नाहीत ना, या योजनेमुळे त्यांच्या दैनंदिन जीवनात काय फरक पडला याची आत्मीयतेने चौकशी करण्याचे काम केले पाहिजे. त्यांच्याशी जवळीक साधून त्यांना या योजना निश्चितपणे सुरू राहतील असा विश्वास दिला पाहिजे, तरच अशा लाभार्थ्यांचा भाजप व मित्रपक्षांच्याबद्दल विश्वास वाढेल व त्यांचे परिणाम निश्चितपणे निवडणुकीच्या मतदानातून दिसून येतील, असे प्रतिपादन भाजपचे राष्ट्रीय महासचिव माननीय विनोदजी तावडे यांनी मिरज येथे भाजप नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधताना केले. मिरजेतील पटवर्धन हॉल येथे भाजप मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने आयोजित संवाद मेळावा कार्यक्रमात गुरुवारी सकाळी 10 ते 12 असे 2 तास माननीय तावडे यांनी सर्वांना अतिशय सुंदर मार्गदर्शन केले व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी नेमकी भूमिका कोणती, काय करणे गरजेचे आहे, काय टाळणे गरजेचे आहे याबाबत मौलिक सल्ला दिला. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात माननीय तावडेजींनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधल्याने कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झाले असून निवडणुकीसाठी भाजप व कार्यकर्ते रिचार्ज झाले आहेत. या संवाद कार्यक्रमास भाजप मिरज विधानसभेचे आमदार पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, भाजप पश्चिम संघटक मंत्री मकरंद देशपांडे, भाजप सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, भाजप जिल्हा महामंत्री व मिरज विधानसभा संयोजक मोहन वाटवे, मिरज विधानसभा निवडणूक प्रमुख काकासाहेब धामणे, भाजपा मिरज ग्रामीण प्रभारी धनंजय कुलकर्णी, युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्यासह भाजप पदाधिकारी व शक्ती केंद्र प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीप प्रज्वलनाने व भारतमातेच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी उपस्थितांचे स्वागत केले तर जिल्हा महामंत्री मोहन वाटवे यांनी प्रास्ताविक व सूत्रसंचलन केले. नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी समारोप करताना माननीय विनोदजी तावडे यांचे मनापासून आभार मानले. या कार्यक्रमाने भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये निश्चितच उत्साह निर्माण झाला असून कार्यकर्ते फुल रिचार्ज झाल्याचे दिसून येत आहे.